मित्रांनो, जे ह्या प्लॉटवरती उभा आहे मी डाळिंबाच्या, हे दाखवण्यासाठी तुम्हाला की आज बघत आहात तुम्ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं सेटिंग या ठिकाणी भरलेलं आहे. बऱ्यापैकी सेटिंग चालू आहे प्लॉटला. मागून निघणारे पण आणखीन कळी अतिशय उत्कृष्ट आहे. पूर्ण बागेत बघू शकता फुलांना चांगल्या पद्धतीने लकडलेला भाग आहे. टेम्परेचर अगदी कमी आहे. एवढं चॅलेंजिंग वातावरण असताना सेटिंगला प्रॉब्लेम येतात, बऱ्याच डाळिंबाच्या शेतकऱ्यांना माहीत असेल, तरी पण अतिशय उत्कृष्ट सेटिंग दिसते, कॅनोपी दिसते. झाडाचा जो टवटवीतपणा आहे तो अतिशय आणि झाड एकदम फ्रेश दिसतं. हे आहे माझी बार्शी तालुक्यातल्या किंवा सोलापूर जिल्ह्यातल्या उस्मानाबादमधल्या आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना एकच सांगायचं आहे की जो रेस्ट पिरियडवरती तुम्ही निवांत राहता, बागाला काही खायला देत नाही, बागाला जोपासना करत नाहीत, त्याच्यामुळे भविष्यात तुमच्या बागा पिकाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत नाहीत. तर ह्या बागावरती रेस्ट पिरियडमध्ये अतिशय उत्कृष्ट काम शेतकऱ्यांनी केलेलं आहे आणि त्याचं फळ खराब वातावरण, टेम्परेचर अतिशय लो असताना देखील या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचा बाग तुम्हाला बहरलेला दिसेल. माझी शेतकऱ्यांना पुन्हा एकदा डाळिंब शेतकऱ्यांना सांगायचं आहे मला की अशा पद्धतीचा बाग आपल्याला करायचा असेल तर तुम्हाला रेस्ट पिरियडमध्ये काम करणं महत्त्वाचं आहे. फक्त छाटल्यानंतरच त्या बागेवरती व्यवस्थित काम करणं म्हणजेच फूल लागणं आणि फळ लागणं नसतं. शेतकरी मित्रांनो, पन्नास ते साठ टक्के सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, पन्नास ते साठ टक्के कारणीभूत त्याला फक्त स्टोरेज, रेस्ट पिरियडमध्ये काम केलेलं स्टोरेज कारणीभूत असतं. आणि ज्यावेळेस माल लागला, माल लागल्यानंतर निरोगी माल करणं आणि तिथून पुढे मालाला चांगल्या पद्धतीचं बनवणं हे काम माल लागल्यानंतरचं.